आमची ती ओबीसी कमिटी काढलं, जो चुकीचं काही ते खाडाखोड करेल त्या अधिकाऱ्याला शिक्षा. बावनकुळेंनी सुद्धा सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं. पण माझा मुद्दा असा आहे की आज तुम्ही आहात सत्तेमध्ये, आज आम्ही आहोत, ही मंडळी आहोत, आम्ही काही हजार वर्ष जगण्याचं काही ताम्रपत्र घेऊन आलो नाही ना, तुम्ही आला. पण कागद जे तुम्ही कायदा करा तो राहील वर्षानुवर्ष. पुढचे लोक काय करतील या कागदाचा अर्थ
ये लवकर ये, भाषण चालू झालं त्यांचं.
म्हणून हा जो काही तो काढलेला चुकीचा, हे आता त्यांनी सांगितलं ते बरोबर.
ट्रायपॉड नाही, मोनोपॉड आण.
आपण एकूण 5 आम्ही सगळे रिट केलेले आहेत. एक कुणबी सेनेचा केला, एक समता परिषदेचे मंडलिक त्यांच्याकडून केला, नाभिक समाजाचा केला, सोनार समाजाचा केला, असे एकूण 5 केले. आणि एक आता तुमचा एक आता आला तो ते म्हणतात फेटाळलं फेटाळलं नाही, प्रत्येक याच्यामध्ये थोडी थोडी ज्या वेगळी वेगळी मागणी केली. तर पहिले हे जे आज जे झालं त्याच्यामध्ये एक मागणी एकाने अशी केली किंवा आम्हाला याच्यावर स्टे द्या, कारण वकिलांचं म्हणणं असं आहे की जर 12 लोकांनी आत्महत्या केल्या एक महिन्यात तर मला स्टे मागायलाच पाहिजे अध्यक्ष महोदय. म्हणजे जज साहेबांना ते म्हणाले, जज साहेब म्हणाले बाबा तुम्ही ही मागणी मागे घ्या, मी काही स्टे काही देणार नाही. तो म्हणाले साहेब मी काय करणार आहे, जर मी म्हटलं आहे की माझे 12 माणसं जर आत्महत्या केली त्या लोकांनी तर मी ते थांबवा म्हणून मला बोलायलाच लागणार आहे, तुम्हाला काय करायचं का? आणि त्याच्यावर मग त्यांनी सांगितलं की मी काही स्टे देणार नाही, असं संपलं. पण त्यांच्या सहित त्यांनी 1 महिन्याच्या आत महाराष्ट्र सरकारला सांगितलं तुमचं काय म्हणणं आहे ते मांडा. आता आमचं म्हणणं असं चाललंय, तर चर्चा आता सुद्धा मिटिंग आहे, तर ते 1 महिना जास्ती होतो, पण हेही खरं आहे, दिवाळी आहे, अमकं आहे, तमकं आहे, त्याच्या अगोदर काय करता येईल का, त्याच्यासाठी काही जायचं का, किंवा एकूणच याला हे 2 महिन्यात संपवा का आणखी 2.5 महिन्यात संपवा, असं काही करता येईल का, याच्यासाठी काही सुप्रीम कोर्टात जायचं का, ते आज संध्याकाळी समीर भाऊंचे सगळे आता बसलेले आहेत, ते सगळं विचार करून पुढे काय करायचं ठरेल. परंतु आमच्या ह्या सगळ्या जे रीट ऍप्लिकेशन्स आहेत त्या इथे जिवंत आहे, कुठची फेटाळली गेलेली नाही.
काहीच फेटाळलेलं नाही, फक्त ताबडतोब मी स्टे देणार नाही, मी ऐकतो सगळं. ते ऐकण्यासारखे त्यांनी तरी 2 तास ते ऐकलं ते मला बरं. तर हे असं सगळं एकूण आहे. आता मला तुम्हाला सांगायचं आहे आणि तुमच्या अरे या सगळ्या राज्यातल्या लोकांना सांगायचं ते एक मराठा जात म्हणून लढत असतात. आम्ही किती ते 374 जाती आहेत, प्रत्येकाचे एक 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 जात, एक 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 जात, एक एक संघटना, प्रत्येकजण आपापल्या पक्ष. मला त्यालाही काही विरोध नाही, पण शेवटी लढाई तुम्हाला एकत्रित ओबीसी म्हणूनच लढावी लागेल. मी काही माळी संघटना नाही काढली, मी माळी परिषद पण नाही काढली, म्हणून मी समता परिषद, त्याच्यात सगळे समाज ओबीसीचे एवढेच नाही तर दलित आणि आदिवासी सुद्धा, या सगळ्यांसाठी भांडायचं प्रयत्न. आणि आज 35 वर्ष मी भांडतोय. ते उगीच आपलं हा नेता नाही, भुजबळाचा नेता नाही, यांनी त्याला नेता केला आणि त्यांनी त्याला नेता केला. अरे मला नेता केलाय बाळासाहेब ठाकरे यांनी. त्यावेळेला मी VJTI कॉलेजला होतो मुंबईच्या विक्टोरिया ज्युबिली टेक्निकल इन्स्टिट्यूट इंजिनिअरिंगला, आणि त्यावेळेला पहिली मिटिंग ज्या शिवाजी पार्कला मी अटेंड केली आणि तिथे तो पहिले 10 शाखा प्रमुख झाले, त्याच्यात मी शाखा प्रमुख झालो. आणि तिथून जे आहे माझ्या जीवनाला एक वळण लागलं आणि मग 20-25 वर्ष इथे समोर नगरसेवक, महापौर वगैरे वगैरे. आणि मग ज्या वेळेला या मंडल आयोगावरूनच माझा आणि बाळासाहेबांचे मतभेद झाले त्यावेळेला मी काँग्रेसमध्ये आलो आणि काँग्रेसमध्ये येऊन हे सगळं आरक्षण लागू करून घेतलं. मला नेता मी अलीकडचा नाही, मी नेता म्हणूनच काँग्रेसमध्ये पण आलो आणि नेता म्हणूनच राष्ट्रवादीत सुद्धा आलो. पण त्या काय माहीत नाही, अभ्यास नाही, पहिली दुसरी शिकलेले आहे ते काही बोलतात लोक. आणि आता टीव्हीवाले तरी काय, त्यांना पण काहीतरी मजा तर दाखवायची असते, काहीतरी विनोदी दाखवायचं असते, ते दाखवत आहे. ते आपल्या झोपलं आहे तिकडे, हे इकडे आहे, भाषण झालं का तिकडे झोपताय. अरे काय तुझी परिस्थिती होती हा? आणि आता बस महिना महिना हॉस्पिटल कोणते तरी एवढं तुला बिल एवढं.
तुझे सगळे जुने आहेत, काय माणूस त्यांनी आम्ही असं काही बोलत नाही, परंतु जो आहे तो आपला तिथून आपला कोण दुसरं मला काम आहे. आता हे शेतकऱ्यांचं जे आहे किती येतात त्याच्यावर चर्चा, ते आता शेवटी सरकारने जाहीर केलं 31,500 कोटी रुपये जाहीर करून टाकले. एवढा मोठा आकडा कधीच जाहीर झाला नाही. 91 पासून मी बघतो 31,500 कोटी एवढे वेगवेगळ्या याच्यामध्ये दिले, खरडून जाणाऱ्या जमिनी सहित पैसे दिले 31,500 कोटी रुपये. आता ते परत लढायचं, परत आता मिटिंग आहे, अशा अनेक गोष्टी. त्याला काय झालं का झोपला आपला, झालं का झोपला, म्हणजे परत ते गोधडी आहे त्यांच्या अंगावर, काय आतमध्ये काय माहिती आहे का? पण आता मी तुम्हाला एक सांगतो, ओबीसी म्हणून आपण सगळ्यांनी एकत्रित यायला पाहिजे. आणि धोंडे साहेब, मी त्या दिवशी तुम्हाला एमईडीच्या कॉलेजमध्ये पण सांगितलं, आपला फक्त एकच फोकस ठेवायचा आहे, मराठाला, मराठा आपला दुश्मन नाही आणि हा काय मराठ्यांचा नेता नाही, हा कोणाचा नेता मी सांगितलं तुम्हाला. आपला उद्देश फक्त जो GR आहे त्याच्यावर आपला फोकस, हा GR रद्द करा. बाकी म्हणून मी सांगितलं, याला अंगावर घ्या त्याला अंगावर घ्या, हा धंदा करायचाच नाही आपल्याला. त्याच्यामुळे काय होईल, लक्ष जे आहे लोकांचं डायव्हर्ट होईल, आपलं काम बरोबर चुकीच्या मार्गाने जाईल. हे सगळे जे कोणी लीडर असतील ओबीसीसाठी लढणारे बोलणारे, त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे. आणि आता मला पुन्हा एकदा सांगायचं आहे, मागच्या मला वाटतं 12 तारखेला 3 तारखेला आपण जाहीर सभा होती बीडला, मागच्या 28 तारखेला, हा 28 तारखेला बीडला आपण जाहीर सभा होती. किती पाऊस पडला तुम्हाला माहिती आहे, सगळा वॉटरप्रूफ मंडप टाकला आणि आतमध्ये ते सगळे त्या खुर्च्या ठेवल्या, खुर्च्याही पाण्यात बुडायला लागल्या. आणि म्हणून मग ती ऐन वेळेला ती रॅली आपल्याला रद्द करावी लागली. आता तीच रॅली आपण सगळे आता आले परत तिकडून लोक सगळे, आणि ती 17 तारखेला आपण ती रॅली दिवाळीच्या अगोदर करणार.
ताकद तुम्हाला दाखवावीच लागेल. कुठलाही सरकार, कुठलाही पक्ष, कुठलाही लीडर हा किती लोक आणि किती डोकी आहेत तो मोजतो. लोकशाहीमध्ये डोकी मोजतात, डोकी. कधी मतदानाच्या स्वरूपात, कधी मोर्चाच्या स्वरूपात, कधी रॅलीच्या स्वरूपात. जेवढे तुम्ही ताकद दाखवाल, मागच्या वेळेला आपण ती ताकद दाखवली 2 वर्षापूर्वी, एकदम राजीनामा दिला होता त्यावेळेला. का ते सांगते नाही, तो कोण तो सुभाष राऊत म्हणे माझा नातेवाईक आहे, माझं ते काय हॉटेल आहे, अरे काय ते हॉटेल माझं आहे. हा, आता गरीबाचं हॉटेल असेल 50 लाख 1 कोटी रुपयाचं कुठे काय खर्च केला असेल त्याने, माझं काय त्याच्यामध्ये. तिथे गेलो, आमदारांची घरं जाळले. संदीप गायकवाड आमदार, संदीप क्षीरसागर त्याचं घर जाळलं. प्रकाश सोळंके मराठा समाजात ते एवढेच म्हणाले, अरे काय तुमचं चाललेलं आहे, याच्यामध्ये कोणाला काय मिळत नाही, एखादा टक्का कोणाला मिळाला तर मिळाला, एवढं करून त्याचं घर जाळलं. तो पंडित आपले अमरसिंग पंडित, त्याच्यावर दगडफेक झाले. शरद पवार साहेबांचं 2-3 माळ्याचं हॉटेल जाळून टाकलं. ते आपल्या जयदत्त क्षीरसागरची शिक्षण संस्था जाळून टाकली.
साहेब, आमच्या साहेबांच्या शाळेतले टीशा काढलेत साहेब.
हा
आमच्या सरांच्या, धोंडे सरांच्या शाळेमधली टीशा काढलेत साहेब.
हो, आता सांगता मला. आणि मग मी तिथे गेलो, मी प्रत्यक्ष बघितलं आणि बघा त्या आमदारांचे जे त्यांची नाव जयदत्त वगैरे ते सगळे वेगवेगळ्या पक्षात पण एकाच वाड्यात राहतात. त्यांची आई वेदश्री ती 2-3 वेळा खासदार होती काकू, आणि मोठा हा केशर काकू, मोठ्या मोठ्या ज्या भिंती त्या वाड्याला, त्या वाड्यामध्ये ती लहान पोरं कोंडली गेली, त्या धुराने जे आहे फार त्यांचा जीव जायची पाळी आली. तेव्हा 5 मुसलमान पोरांनी मागच्या बाजूने जाऊन त्या पोरांना वरती घेऊन वाचवलं. कारण पुढे असलेल्या सगळ्या ज्या गाड्या धडाधड धडाधड पेटत होत्या आणि त्या पेट्रोल पाण्याने सगळे जे काही आतमध्ये धूर होता त्यातून लोक पोरं लहान लहान पोरं लेकरं वाचली.
बूम लाव.
मी स्वतः ते पाहिलं आणि मग मी उभा राहिलो की नाही, मी आता उभा राहणार, राजीनामा दिला. मग माझ्या त्यांचे फोन आले मुख्यमंत्र्यांचे किंवा राजीनामा देऊ नका, तुम्हाला काय बोलायचं का बोला. आणि तेव्हा स्वतः आपण 2-2 3-3 लाखाचे रॅलीज घेतल्या. पहिल्या रॅलीला हे आले, सगळेच आले, म्हणजे सगळे म्हणजे आपण सगळे आलो. आणि त्याच्यामध्ये वडेट्टीवार साहेब काय दुसऱ्या वेळेपासून आणखी 4 रॅली झाल्या. काय झालं माहिती नाही, पण वडेट्टीवार साहेब आलेच नाही बोलवून सुद्धा. ठीक आहे, आता काय असेल, अडचणी झाल्या असतील, पण माझं अजूनही सगळ्यांना म्हणणं आहे, ठीक आहे, जिथे असाल तिथून पण लढा, ओबीसी साठी लढा. मी नेहमी सांगतो समता परिषदेच्या लोकांना काम करत असताना तुम्ही कुठल्या पक्षात आहात मला त्याच्याशी काय कर्तव्य नाही, परंतु ज्यावेळेला ओबीसीवर गदा येईल त्यावेळेला ओबीसी म्हणून तुम्ही उभे राहिले पाहिजे. 17 तारखेला आपण सगळ्यांनी असेच झेंडे घेऊन आलो पाहिजे. हे आता परवाच्या एक महिन्यापूर्वी लिंगायत समाजाच्या 17 जातींना आम्ही त्या ओबीसी मध्ये काय
केंद्राच्या यादीमध्ये समावेश करायला
ते नाही हो, आमच्याकडे आला तुमच्या जे 17 बाकीच्या लहान लहान जाती होत्या ना, त्या त्या तिकडून आल्या आणि तिथून तुमच्या काय म्हणतात त्या आयोगाकडून आणि मंत्रिमंडळाने ते मंजूर केल्या. आणि तो आंतरवालीवाला म्हणतो की आता ते 17 जाती कशा घेतल्या, मग आम्हाला का नाही घेत? अरे मी म्हटलं ते आयोगाकडे गेल्या, तू जा आयोगाकडे, 4 वेळा आयोगाने फेकून दिलं तुमचं, तुझा आयोगाकडे, आयोगाने फेकून दिलं, हायकोर्टाने फेकून दिलं, 2 वेळा सुप्रीम कोर्टाने फेकून दिलं. आणि ते काय होतं, मूळ जो समाज आहे तुमचा लिंगायत समाज, त्याच्या ज्या पोट जाती आहेत त्या त्याच्यामध्ये घेतल्या. त्यांना काही समजतच नाही तर काय करणार? काय म्हणजे 17 जाती, 17, अरे का 250 जाती होत्या सुरुवातीला 93 सालामध्ये, आता 374.